या 7 प्रसंगी बोलू नका, शांत रहा. शांत किंवा मौन राहण्याचे खूप फायदे आहेत आणि नुकसान पण आहेत. तर काही असे प्रसंग असतात तेथे आपल्याला बोलणं हे फार गरजेचं असतं आणि काही प्रसंग असे असतात तेथे आपल्याला शांत राहणं किंवा मौन राहण्याची गरज असते. जर कोणी स्वतःचं दुःख सांगत असेल तर अशा वेळेससुद्धा शांत राहा, कारण ती व्यक्ती तिचं दुःख सांगून तिचं मन हलकं करत असते, त्यांना कोणता सल्ला नको असतो. जर कोणी तुमच्यावर चिडेल किंवा तुमचा अपमान करेल त्यावेळेस तुमच्या तोंडातून चुकीचे शब्द निघू शकते, त्यामुळे अशा वेळेस शांत राहा, म्हणजे तुमच्याकडून कोणतीही चूक होणार नाही. जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नसतो तर अशा ठिकाणी बोलल्याने तुमची चेष्टा उडवली जाईल किंवा तुम्ही स्वतः मूर्ख सिद्ध व्हाल. जेव्हा तुम्ही रागात असाल तेव्हा काहीच बोलू नका. रागामध्ये तोंडावर कंट्रोल राहत नाही आणि अशा वेळी तुम्ही खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये पडू शकता. जर तुम्हाला एखाद्या प्रसंगाबद्दल किंवा विषयाबद्दल अर्धवट माहिती असेल तर तेथे तुम्ही शांत राहिलेलंच चांगलं असतं, कारण अर्धवट माहिती ही खूप घातक असते आणि त्यामुळे तुम्ही चेष्टेचा विषय देखील बनू शकता किंवा तुम्ही कोणत्या प्रॉब्लेममध्ये अडकूसुद्धा शकता. जेथे भांडण होत असेल आणि त्या भांडणामध्ये तुमचा काही संबंध नसेल तर तेथे तुम्ही शांत राहिलं पाहिजे, नाहीतर तुम्ही स्वतःला खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये टाकाल. जर कोणती व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तर तेथे तुम्ही शांत राहा आणि फक्त ऐकून घ्या. तेथे तुमचं मत व्यक्त करू नका, कारण आज जी व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत आहे तर उद्या कोणा दुसऱ्यासमोर तुमच्याबद्दल देखील वाईट बोलू शकते.